अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्रवण करणार आहोत श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दैवे नमः. भगवतीचे महात्म्य व मधुकैटभ वध. ओम या प्रथम चरित्राचा ब्रह्म हा ऋषी आहे, महाकाली ही देवता आहे, गायत्री हा छंद आहे, नंदा ही शक्ती आहे, रक्तदंतिका हे बीज आहे, अग्नी हे तत्व आहे आणि ऋग्वेद हे स्वरूप आहे. श्री महाकालीची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रीत्यर्थ प्रथम चरित्राचा जप किंवा पाठ करत असताना याचा विनियोग करावा. हातामध्ये खड्ग, चक्र, गदा, चाप, बाण, परीघ, शूल, भृशुंडी, मस्तक आणि शंख ही आयुध धारण करणारी, तीन नेत्र असलेली, सर्वांगावरती दिव्य अलंकार धारण करणारी, नीलमण्यासारखी अंगकांती असणारी, 10 मुखे व 10 पाय असलेली आणि भगवान विष्णू निद्रेमध्ये असताना मधु आणि कैटभ या दैत्यांना मारण्यासाठी ब्रह्मदेवाने जिची स्तुती केली होती त्या महाकाली देवीची मी आज ध्यान रूपाने सेवा करतो. चंडिका देवीला माझा नमस्कार असो. मार्कंडेय म्हणाले, सूर्यपुत्र सावर्णी, ज्याला आठवे मनु म्हटले जाते, त्याच्या उत्पत्तीची कथा मी विस्ताराने सांगतो. सूर्याचा तो महाभाग्यवान पुत्र भगवती महामायेच्या कृपेने मन्वंतराचा स्वामी कसा झाला तो प्रसंग निवेदन करतो. ऐक. प्राचीन काळची गोष्ट आहे. स्वारोचिष मन्वंतरामध्ये चैत्र वंशामध्ये जन्मास आलेला सुरत नामक राजा साऱ्या पृथ्वी तलावरती राज्य करीत होता. तो स्वतःच्या पुत्राप्रमाणे आपल्या प्रजेचे पालन करीत होता. हे पालन करीत असताना कोला विध्वंसी नावाचे क्षत्रिय राजे त्याचे शत्रू झाले. राजा सुरताचे सैन्य अतिशय प्रबळ होते. राजाचे त्यांच्याशी युद्ध झाले, पण कोला विध्वंसी राजांचे सैन्यबळ कमी असूनही त्यांच्याकडून सुरताचा पराभव झाला. तेव्हा तो युद्धभूमीवरून आपल्या नगरात परत आला आणि केवळ स्वतःच्या प्रांताचा राजा होऊन राहिला. पण तेथेही प्रबळ शत्रूंनी त्याच्यावरती आक्रमण केले. मग त्या दुर्बळ झालेल्या राजाच्या राजधानीतही त्याच्या दुष्ट दुरात्मा बलवान अमात्यांनी त्याच्या सैन्याचे आणि खजिन्यांचे अपहरण करून ते आपल्या ताब्यामध्ये घेतले. तेव्हा प्रभुत्व नष्ट झालेला तो राजा शिकारीचे निमित्त करून घोड्यावरती बसून एकटाच घोर अरण्यामध्ये गेला. त्याने मेधा नामक श्रेष्ठ मुनींचा आश्रम पाहिला. शिष्यांमुळे तो आश्रम शोभून दिसत होता. तेथे हिंस स्वापदेही शांतपणे राहत होती. ते सर्व पाहून राजाला मोठे समाधान वाटले. तो आश्रमात प्रवेशला. मुनींनी त्याचा यथोचित आदर सत्कार केला. त्याचे क्षेम कुशल विचारले. मग राजाने काही काळ तेथेच वास्तव्य केले. एके दिवशी ममतेने चित्त व्याकुळ झालेला तो राजा स्वतःशीच विचार करू लागला. पूर्वी माझ्या पूर्वजांनी ज्या नगराचे पालन केले होते त्या नगरात आत्ता मी नाही. माझ्या दुराचारी सेवकांकडून त्याचे रक्षण पालन नीट होत असेल की नाही? सदा मदोन्मत्त असणारा माझा मुख्य शूर हत्ती शत्रूच्या अधीन होऊन न जाणे काय भोग भोगत असेल. जे लोक माझी कृपा, धन व भोजन मिळाल्यामुळे नेहमी माझ्या मागे असत, ते आता खरोखरच दुसऱ्या राजांच्या मागे लागले असतील. त्या अपव्ययी उधळ्या लोकांकडून पैशांचा वाटेल तसा खर्च होत असेल. म्हणजेच मी अत्यंत परिश्रमपूर्वक जमा केलेला खजिना आत्तापर्यंत रिकामा झालेला असेल. अशा अनेक गोष्टीवर सातत्याने चिंता करीत सुरत राजा त्या विप्र आश्रमामध्ये राहून कालक्रमणा करू लागला. एके दिवशी त्याने आश्रमापाशी एका वैश्याला पाहिले. राजाने त्याला विचारले, मित्रा, तू कोण आहेस? येथे कशासाठी आला आहेस? तू असा शोकमग्न व उद्विग्न चित्त का बरे दिसत आहेस? सुरताचे ते प्रेमळ बोलणे ऐकून वैश्याने त्याला नमस्कार केला व म्हणाला, हे राजा, मी समाधी नावाचा वैश्य असून श्रीमंताच्या कुळामध्ये जन्मलो आहे. माझ्या दुष्टपुत्रांनी आणि पत्नीने माझे सर्व धन बळकावून मला घराबाहेर काढले आहे. म्हणूनच या समयी माझ्याकडे धन, दार, पुत्र यापैकी काहीही नाही. आप्तबंधूंनी टाकलेला असा मी दुःखी कष्टी होऊन या वनामध्ये आलेलो आहे.
माझे पुत्र कुशल आहेत किंवा नाहीत तेही मला येथे कळत नाही. माझी पत्नी व माझे नातेवाईक यांचीही खुशाली कळत नाही. यावेळी ते सर्व आपापल्या घरी सुखात आनंदात आहेत किंवा नाहीत काहीच समजत नाही. माझे पुत्र कसे आहेत, ते सदाचाराने वागत आहेत का दुराचारी झाले आहेत ते सुद्धा कळत नाही. ते बोलणे ऐकून राजाला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, हे वैश्या, तुझ्या लोभी दारापुत्रादिकांनी तुझे धन हिरावून घेऊन तुला घराबाहेर काढले, तरी तुझ्या मनात त्यांच्याविषयी एवढी आसक्ती आपुलकी कशासाठी? त्यावर तो वैश्य म्हणाला, हे महामते, आपण माझ्याविषयी जे काही बोलत आहात ते सर्व बरोबर आहे. ज्या माझ्या पुत्रांनी धनलोक शोभाने अंध होऊन पित्यावरील प्रेम सोडून दिला, मला घालवून दिले, पत्नीने पतीचे प्रेम अवेरले, आप्त बांधवांनी स्नेहाला तिलांजली दिली, त्यांच्या बाबतीत माझे मन एवढे प्रेमासक्त कसे तेच कळत नाही. हे सगळे असूनसुद्धा मला याचे कारण कळत नाही. मी त्यांच्यासाठी उद्विग्न होऊन निश्वास टाकतो आहे. माझे हृदय दुःखाने भरून आले आहे. त्या प्रेमरहित लोकांबद्दल माझे मन निष्ठुर होतच नाही. त्याला मी काय करू? मार्कंडेय म्हणाले, हे ब्राह्मणा, त्यानंतर नृपश्रेष्ठ सुरत व समाधी वैश्य मेधा मुनींपाशी गेले. त्यांना वंदन करून त्यांच्या सन्मुख बसले आणि त्यांच्याशी वार्तालाप करू लागले. राजा म्हणाला, भगवान, मी आपणास काही विचारू इच्छितो, कृपा करून त्याचे उत्तर द्यावे. माझे चित्त माझ्या स्वाधीन नाही याचे मला अतिशय दुःख वाटत आहे. कारण जे राज्य माझ्या हातून गेलेले आहे त्या राज्याशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टींविषयी माझ्या मनामध्ये आजही ममत्व कायम आहे. हे मुनिश्रेष्ठा, हे जाणत असूनही मी एखाद्या अज्ञानी माणसाप्रमाणे दुःख करीत आहे. हे काय आहे? आता हा वैश्य पहा, याला स्त्री पुत्राधिकांनी व नोकरांनी टाकला आहे. आप्त स्वकीयांनी याचा त्याग केला आहे, तरीही याच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम ममत्व आहे. अशा प्रकारे हा व मी दोघेही अत्यंत दुःखी आहोत. ज्यामध्ये प्रत्यक्ष दोष दिसत आहेत तरीही त्या विषयांबद्दल आमच्या मनात ममत्वाने आकर्षण निर्माण होत आहे. हे महाभागा, आम्ही ज्ञानी आहोत, समजूतदार आहोत, पण तरीही मोहवश झालो आहोत. हे काय आहे? एखाद्या विवेकशून्य मनुष्याप्रमाणे माझा व याचा हा मूर्खपणाच आहे. तेव्हा ऋषी म्हणाले, हे महाभागा, सर्व जीवांना इंद्रियाकडून विषयांचे ज्ञान होतच असते. त्या प्रत्येकाचे विषय व त्यांच्या जातीही वेगवेगळ्या असतात. काही प्राणी दिवसा अंध असतात तर काही प्राणी रात्री पाहू शकत नाहीत. काही जीव असे आहेत की ते दिवसा व रात्री सारखेच डोळस किंवा अंध असतात. माणसे ज्ञानी, हुशार, समजूतदार आहेत हे खरे, पण केवळ तीच बुद्धिमान आहेत असे मात्र नाही. कारण पशुपक्षी, मृगादी सर्वच प्राणी ज्ञानी असतात. मनुष्यांना जसे ज्ञान असते तसे त्या पशुपक्ष्यांनाही असते. आता ज्ञान असलेल्या पक्ष्यांकडे पहा, ते स्वतः भुकेने व्याकुळ झालेले असूनही आपल्या पिल्लांच्या चोचीत किती आनंदाने धान्याचे दाणे ते घालत आहेत. त्यांना आपल्या पिल्लांकडून कसलीही अपेक्षा नाही. पण हे मानवश्रेष्ठा, माणसे मात्र आपल्या मुलांच्या बाबतीत अभिलाषा बाळगून असतात. लोभवश होऊन आपण केलेल्या उपकारांची मुलांकडून परतफेड होईल अशा प्रकारची आशा धरणारी माणसे तू पाहत नाहीस काय? ती ज्ञानी आहेत तरीही मोह ममतेच्या गर्तेत पडलेली आहेत. हे नृपश्रेष्ठा, यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीही नाही. संसाराचे सातत्य टिकविण्यास कारण होणाऱ्या भगवती महामायेच्या प्रभावानेच असे होते. सर्व जगाचे अधिपती असलेल्या भगवान विष्णूंनाही तिच्यामुळे योगनिद्रा आली होती. ती श्रीहरी विष्णूंचीच महामाया आहे. तिच्यामुळेच हे सर्व जग मोहित होते. ती देवी भगवती ज्ञानी माणसाचे चित्तही बलपूर्वक खेचून मोहामध्ये टाकते. ती संपूर्ण विश्वाची निर्मिती करते. प्रसन्न झाली तर मनुष्यांना मोक्षप्राप्तीचे वरदान देखील देते. ती मुक्ती देणारी सनातन परमविद्या आहे. सर्व ईश्वरांची अधीश्वरी अशी ती महामाया संसाराचे बंधन निर्माण करणारी ही आहे. ते ऐकून राजा म्हणाला, हे भगवान, आपण जिला महामाया म्हणता ती देवी कोण आहे? हे विप्रवर्या, ती का उत्पन्न झाली? ती कोणते कार्य करते? हे ब्रह्मवेद्यातील श्रेष्ठा, तिचा प्रभाव, तिचे स्वरूप आणि तिची उत्पत्ती ज्या प्रकारे झाली त्याविषयी मी सर्व काही तुमच्याकडून ऐकू इच्छितो, तरी त्याबद्दल सांगण्याची कृपा करावी. ऋषी म्हणाले, हे राजा, वास्तविक ती देवी नित्य स्वरूपाची आहे. हे सर्व जग तिचेच रूप आहे.
आणि तिनेच हे चराचर अंतर्बाह्य व्यापून टाकले आहे. परंतु तिचे प्राकट्य अनेक प्रकारे होते, ते कसे माझ्याकडून ऐक. ती देवी जेव्हा देवांचे कार्य सिद्ध होण्याकरिता आविर्भूत होते तेव्हा ती नित्य असूनही उत्पन्न झाली असे लोकात म्हटले जाते. जेव्हा सर्व जग एकांतवास अथांग पाण्यात विलीन झालेले होते त्या कल्पतांच्या वेळी भगवान विष्णू शेषनागाची शय्या करून योग निद्रा घेत होते. तेव्हा मधु व कैटभ या नावांनी प्रख्यात असलेले दोन भयंकर असुर त्यांच्या कानातील मळापासून उत्पन्न झाले. ते दोघे ब्रह्मदेवाचा वध करण्यास उद्युक्त झाले. प्रजापती ब्रह्माजी भगवान विष्णूंच्या नाभिकमळात स्थित होते. त्या दोघा उग्र असुरांना पाहून आणि जनार्दन विष्णूही गाढ निद्रेमध्ये आहेत ते पाहून त्यांना मोठे संकट पडले. त्यांनी आपले चित्त एकाग्र करून भगवान विष्णूंना जागे करण्यासाठी त्यांच्या नेत्रात वास करणारी सर्व विश्वाची स्वामिनी, जगाला धारण करणारी, त्याचे पालन व संहार करणारी आणि जी तेजस्वरूप भगवान विष्णूंची अनुपम शक्ती आहे त्या निद्रा देवीची स्तुती आरंभिली. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तू स्वाहा देवतांचे पालन करणारी आहेस, तू स्वदा पितरांचे पोषण करणारी आहेस आणि तूच वशकार आहेस. स्वर हे तुझेच निज रूप आहे. तू अक्षर आहेस, नित्य आहेस, जीवनदायी अमृत आहेस. प्रणवामध्ये, ओंकारामध्ये अ, उ, म या तीन मात्रांच्या रूपामध्ये तुझेच वास्तव्य आहे. तसेच त्या प्रणवामध्ये तीन मात्रांच्या व्यतिरिक्त जिचा विशेष तत्वाने उच्चार केला जात नाही ती अर्धमात्रा ही तूच आहेस. हे देवी, तू संध्या आहेस, तू सावित्री आहेस आणि परमश्रेष्ठ जननी आहेस. तू या विश्वाला धारण करतेस, याची उत्पत्ती करतेस. हे देवी, तू विश्वाचे पालन करतेस आणि कल्पांती तूच याचा संहार करतेस. हे जगन्मय देवी, विश्वाच्या उत्पत्ती काळी तू सृष्टीरूपी असतेस, विश्वाचे पालन करताना स्थितिरूपी असतेस आणि कल्पांती विश्वाचा संहार करताना संवृत्तिरूपी संहार रूप धारण करणारी असतेस. तू श्रेष्ठ विद्या आहेस, महान माया आहेस, महान मेधा, बुद्धी, स्मरण शक्ती आणि महान स्मृती आहेस. हे भगवती, तू महान मोहरूप अशी महादेवी आहेस. महासुरी महान देवता आहेस. तू सत्वादी तिन्ही गुणांना उत्पन्न करणारी सर्व जगाची प्रकृती आहेस. हे देवी, तू महाभयंकर अशी कालरात्री, महारात्री आणि मोहरात्री आहेस. तू श्रीलक्ष्मी, विश्वस्वामी, ईश्वरी, रीम आणि बोध हे जिचे लक्षण आहे असे बोधस्वरूपा बुद्धी आहेस. तू लज्जा, पुष्टी, तुष्टी, शांती, क्षमा, शोषित आहेस. तू भयंकर स्वरूपाची असून खड्ग, शूल, गदा, चक्र, शंख, चाप, धनुष्यबाण, भृशुंडी व परीघ ही आयुधे धारण करतेस. तू सौम्य आहेस. सौम्यतरा सर्व सौम्य वस्तूंपेक्षा जास्त सौम्य आहेस. तू सर्वाधिक सुंदर आहेस. अखिलात्मिके देवी, पर आणि अपर, अलीकडचे आणि अलीकडचे, दृश्य अदृश्य या सर्वांमध्ये तूच सर्वश्रेष्ठ परमेश्वरी आहेस. या जगात कोठेही ज्या काही लहान मोठ्या सत असतात रूप वस्तू आहेत त्या सर्वांची जी शक्ती आहे ती तूच आहेस. तेव्हा तुझी स्तुती करणे कसे शक्य आहे? हे देवी, जो जगाचा सर्जन करता, पालन करता व संहार करता आहे तो भगवान विष्णूही तुझ्यामुळेच योग निद्रावश झाला, म्हणून तुझी स्तुती करण्यास कोण समर्थ आहे? ज्या अर्थी मला भगवान विष्णूला व भगवान ईशानाला म्हणजेच शंकराला तू शरीर धारण करावयास लावलेस, त्या अर्थी तुझी स्तुती करण्याची शक्ती कोणामध्ये आहे? हे देवी, तू स्वतःच्या या उदार प्रभावांनीच प्रशंसित आहेस, म्हणून तू सर्व शक्तीनिशी या मधुकैटभ नामक दोन्ही दुर्धर असुरांना मोहित कर आणि जगाचा स्वामी असलेल्या भगवान विष्णूला त्वरित जागे करून त्याला या दोन महान असुरांना मारण्याची बुद्धी प्रेरणा दे. ऋषी म्हणाले, हे राजा, याप्रमाणे ब्रह्मदेवाने तमोगुणाची अधिष्ठात्री असलेल्या योगनिद्रा देवीची स्तुती केली. तेव्हा मधु आणि कैटभ या राक्षसांना मारण्याच्या उद्देशाने विष्णूंना जागृत करण्यासाठी ती देवी भगवानांच्या नेत्र, मुख, नाक, बाहू, हृदय व छाती यातून निघून अव्यक्त जन्म ब्रह्मदेवासमोर प्रगट झाली. त्यावेळी योगनिद्रेतून मुक्त होताच जगत्स्वामी जनार्दनास जाग आली. ते एकांतवासातील शेषशय्येवरून उठले. त्यांनी दुष्ट, अत्यंत बलशाली व पराक्रमी अशा मधुकैटभ दैत्यांना पाहिले. त्यावेळी क्रोधाने डोळे लाल झालेले ते दोघे दैत्य ब्रह्मदेवाला खाण्यासाठी उद्युक्त झाले होते. भगवान श्रीहरींनी त्यांच्याशी युद्ध केले. बलाने अत्यंत उन्मत्त झालेल्या आणि त्यातच महामायेने मोहित केलेल्या त्या दैत्यांनी विष्णूशी 5000 वर्षे बाहुयुद्ध केले. शेवटी ते दोघे केशवाला म्हणाले, आम्ही तुझ्या पराक्रमाने संतुष्ट झालो आहोत, तू आमच्याकडून वर मागून घे. तेव्हा भगवान म्हणाले, जर तुम्ही माझ्यावर संतुष्ट असाल तर तुमच्या दोघांचाही वध माझ्याकडूनच व्हावा, हाच वर मी मागतो. ऋषी म्हणाले, हे राजा, अशा प्रकारे विष्णूंकडून फसलेल्या त्या दोघा दैत्यांनी सर्व जगत जन्मे झालेले आहे असे पाहिले. त्यांनी ही युक्ती केली. ते म्हणाले, हे कमललोचना, जिथे पृथ्वी जन्मय झालेली नसेल अशा कोरड्या ठिकाणी तू आमचा वध कर. ऋषी पुढे म्हणाले, हे राजा, तेव्हा ठीक आहे. असे म्हणून शंख, चक्र, गदा धारण केलेल्या श्रीहरींनी त्या दोघांची मस्तके आपल्या मांडीवर घेऊन चक्राने तोडून टाकली. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने स्तुती केल्यावर जी ही देवी स्वतः प्रगट झाली त्या देवीचा प्रभावही मी तुला सांगतो, ऐक. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील मधुकैटभ वध नावाचा पहिला अध्याय पूर्ण झाला. श्री दुर्गा दैवे नमः. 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 श्री दुर्गा देवे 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 नमः.
श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. ॐ ऐं क्लीं शैलपुत्रे नमः. ॐ ऐं ह्रीं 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 क्लीं शैलपुत्रे नमः.